जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने शिवसेनेच्या शिष्टमंडळानं घेतली जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट, उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. सरासरी एकशे सात ते एकशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पाऊस झाल्याने शेतकरी वर्ग भयभीत झालेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करा, पाहिजे त्या उपाययोजना राबवा, अशा सूचना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केल्या. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, योगेश रत्नपारखी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
जिल्हाधिकाऱ्याची काय भेट घेतलेली?
आज जिल्हाधिकारी माननीय श्रीकृष्ण पांचाळ यांची आम्ही आमचे नेते माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या आदेशाने मी व माझे महानगर प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ पाचफले यांनी भेट घेऊन काल जो अ, या जालना जिल्ह्यामध्ये अ, अतिवृष्टी होऊन जोराचा पाऊस, विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला, अ, त्याबाबत उपाययोजना काय केल्या आणि प्रशासनाने काय अंमलबजावणी केली याबाबत आम्ही सविस्तर चर्चा केली व जिल्हा आपत्ती व्यवस्थापनालाही भेट देऊन अ, पडलेल्या पावसाच्या नोंदी अ, काल अ, रात्री जालना जिल्ह्यातील मंठा अ, व परतूर या भागामध्ये अ, जास्तीचा पाऊस झालेला आहे. जवळपास एकशे सात मिलीमीटर पावसाची सरासरी नोंद या जि जालना जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि मंठा तालुक्यातील तळणी व ढोकसाळ व पांगरी या तीन मंडळामध्ये जवळपास एकशे सात ते एकशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि अ, भयानक अशी अतिवृष्टी झाल्यामुळं अ, शेतकरी वर्ग हा भयभीत आहे. आमची अ, शिवसेनेच्या वतीने प्रशासनाला आम्ही विनंती केली की शेतकऱ्यांना दिला दिलासा देण्याचं काम करा, पाहिजे त्या उपाययोजना अ, तात्काळ आपण अ, जाग्यावरच अ, नागरिकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजे. विशेष करून मंठा शहरामध्ये रात्री जवळपास कमराच्या वरती पाणी साचलं होतं. अ, अनेक नागरिकांचे खोतकर साहेबांना व आमच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचे मोहन अग्रवाल असतील, आमचे उदय बोराडे असतील, यांनी खोतकर साहेबांना व मला विष्णुभाऊ पाचफुले यांना फोन केले. आम्ही तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना रात्री बोलून बोलून मंठा शहरामध्ये अ, मदत देण्याचं देण्यासाठी कलेक्टरांना विनंती केली व आता पूर्ण प्रशासन हे शे अ, पूर्ण नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावलेलं आहे आणि प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना येणाऱ्या चार तासातही मोठा पाऊस या जालना जिल्ह्यामध्ये दाखवला असल्यामुळं उपाययोजना करण्याच्या सूचना अ, आणि खोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेल्या आहे.